लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता ऐन रंगात येऊ लागली. अनेक मतदारसंघात बहुतांश प्रमुख पक्षांनी आपापले उमेदवार घोषित केल्यानं अनेक मतदारसंघातील मुख्य लढतींचं चित्रही स्पष्ट होतंय. त्यातील काही मतदारसंघातील लढतींकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. अशाच मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणजे पुणे. पुण्यामध्ये यावेळी भाजपने माजी महापौर murlidhar mohol यांना उमेदवारी दिली, तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात पुणे मतदारसंघ मिळाल्यानंतर काँग्रेसने येथून कसब्याचे विद्यमान आमदार ravindra dhangekar यांना उमेदवारी दिली. त्यामुळे येथील मुख्य लढत ही भाजपाचे murlidhar mohol आणि काँग्रेसचे ravindra dhangekar यांच्यात होईल असं बोललं जातंय. मात्र आता या दोघांमध्ये तिसऱ्या एका तगड्या उमेदवाराची एंट्री होण्याची शक्यता आहे. हा तिसरा उमेदवार म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून पुण्यातील डॅशिंग नेते समजले जाणारे Vasant More हे असण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मागच्या बऱ्याच वर्षांपासून इच्छुक असलेल्या Vasant More यांनी यावेळी काही करून लोकसभा लढवायचीच असा चंग बांधलेला दिसतोय. त्यामुळे ते निवडणुकीच्या आखाड्यात उडी घेतील हे निश्चित आहे. आता वसंत मोरेंसारखा तिसरा तगडा उमेदवार पुण्याच्या रिंगणात उतरला तर त्यामुळे कुणाला फटका बसू शकतो, कुणाची गणितं बिघडू शकतात आणि तीन उमेदवारांमुळे मतविभाजनात संधी साधून Vasant More दिल्ली गाठू शकतात का, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मनसेचे एक आक्रमक नेते आणि नगरसेवक म्हणून Vasant More यांनी त्यांची कारकीर्द गाजवलेली आहे. मनसेत असेपर्यंत ते राज ठाकरे यांचे कट्टर समर्थक मानले जायचे. त्यांनी दोन हजार सात, दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा असे सलग तीन वेळा मनसेचे नगरसेवक म्हणून पुणे महानगरपालिकेमध्ये काम पाहिले. कधीही मदतीला धावून येणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या डॅशिंग स्वभावामुळे सोशल मीडियावरही त्यांचे लाखो फॉलोअर्स आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीसाठी अनेक वर्षापासून तयारी करत असलेले Vasant More मनसेतील पक्षांतर्गत गटबाजीमुळे कमालीचे हैराण झालेले होते. त्यातूनच त्यांनी काही दिवसांपूर्वी मनसेला कायमचा जय महाराष्ट्र केला. मात्र विविध प्रमुख पक्षांमधील अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्यानंतरही त्यांच्या पुढील राजकीय प्रवासाची भूमिका स्पष्ट होऊ शकलेली नाही. Vasant More यांनी शरद पवार यांची भेट घेतल्यावर महाविकास आघाडी त्यांना पुण्याची उमेदवारी देईल असा अंदाज वर्तवला जात होता. मात्र काँग्रेसने कसब्याच्या पोटनिवडणुकीत भाजपला धक्का देणाऱ्या ravindra dhangekar यांच्यावरच विश्वास दर्शवत त्यांना लोकसभेच्या आखाड्यात उतरवलं. त्यामुळे Vasant More यांची महाविकास आघाडीकडून लढण्याची संधी हुकली. मग Vasant More मराठा समाजाचे उमेदवार म्हणून जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यावर लढतील अशी चर्चा सुरू झाली. ही चर्चा सुरू असतानाच काल Vasant More हे वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांना भेटले. त्यामुळे Vasant More यांचा पुढचा राजकीय प्रवास नेमका कुठल्या दिशेने होणार आहे याबाबतही चर्चा रंगल्या आहेत. आता Vasant More हे पुण्यातील मनसेच्या प्रमुख नेत्यांपैकी एक राहिलेले असल्याने त्यांना मानणारा एक मोठा वर्ग पुण्यामध्ये आहे हे नाकारता येणार नाही. जरी त्यांनी मनसेची साथ सोडली असली तरी काही मनसैनिक त्यांना साथ देऊ शकतात. तसेच त्यांच्या डॅशिंग व्यक्तिमत्वामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांबाहेरही त्यांच्याबाबत आकर्षण असणारा ठराविक मतदार आहे. ते मतदार Vasant More हे लोकसभेच्या रिंगणात उतरल्यास त्यांना मतदान करू शकतात. मात्र हे मतदान लोकसभा निवडणुकीत निवडून येण्यासाठी पुरेसं नाही याची जाणीव Vasant More यांना आहे. त्यामुळेच त्यांनी वंचित तसेच जरांगे पाटील यांच्याकडे चाचपणी करण्यास सुरुवात केली.
आता एकंदर परिस्थिती पाहता ते जरांगे पाटील यांचे मराठा उमेदवार म्हणून किंवा प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितकडून निवडणूक लढवू शकतात. त्यामध्ये ते वंचितकडून लढण्याची शक्यता अधिक आहे. काल प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतल्यानंतर Vasant More म्हणाले होते की मी शंभर टक्के पुणे लोकसभेची निवडणूक लढणार आहे. मी माझं नशीब समजतो की वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांनी मला इथं बोलावलं. मला त्यांनी पुरेसा वेळ दिला. त्यातून आमची अतिशय चांगली चर्चा झाली. पुण्यातील मतदान चौथ्या टप्प्यात होणार आहे, त्यामुळे आमच्याकडे खूप वेळ आहे. पुढील काही दिवसात कोणता मार्ग स्वीकारायचा याबाबत निर्णय घेऊ. पुणे लोकसभेसाठी वंचितचा उमेदवार द्यायचा की नाही याचा निर्णय प्रकाश आंबेडकर घेतील असं Vasant More म्हणाले. आता Vasant More हे वंचितच्या पाठिंब्यावर लढले तर येथील राजकीय समीकरणांमध्ये मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे पुण्यामध्ये Vasant More यांचा स्वतःचा असा खास जनाधार आहे. सोबतच वंचितला मानणारा मोठा वर्गही पुण्यामध्ये आहे. त्यामुळे दोन्ही मतदारांचे प्रवाह एकत्र आल्यास ते काँग्रेस आणि भाजपा या प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांची झोप उडवू शकतात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचितने पुण्यातून उमेदवार दिला होता. त्यावेळी वंचितला अवघी चौसष्ट हजार मतं मिळाली होती. मात्र यावेळी परिस्थिती बदलली आहे. पुण्यातील जातीय समीकरणं पाहिल्यास तेथे एकतीस पूर्णांक बेचाळीस टक्के सवर्ण मतदार आहेत, तर सुमारे पस्तीस पूर्णांक एकोणसाठ टक्के ओबीसी आणि तेरा पूर्णांक एकतीस टक्के अनुसूचित जातींचे मतदार आहेत. तसेच चौदा पूर्णांक बेचाळीस टक्के मुस्लिम मतदार आहेत. अशा परिस्थितीत येथील सामाजिक समीकरणं वंचितला अनुकूल अशी आहेत. तसंच पुण्यातील आंबेडकरी विचारांना मानणारा वर्ग हा वंचितच्या मागे उभा राहू शकतो. त्यामुळे वसंत मोरेंसारखा प्रबळ उमेदवार वंचितकडून पुढे करण्यात आल्यास यातील मतदार मोठ्या प्रमाणात वंचितकडे वळू शकतो. तसेच येथे काँग्रेस, भाजपा आणि वंचित यांच्यातील तिरंगी लढतीची शक्यता वाढेल. मात्र येथील भाजपा आणि काँग्रेसच्या ताकदीचा आढावा घ्यायचा झाल्यास pune loksabha मतदारसंघातील सहापैकी चार ठिकाणी भाजपाचे आमदार आहेत. तसेच एका ठिकाणी अजित पवार गटाचा आमदार आहे, तर काँग्रेसचा केवळ एकच आमदार आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा विचार केल्यास pune loksabha मतदारसंघात भाजपला सहा लाख बत्तीस हजार आठशे पस्तीस मतं मिळाली होती, तर काँग्रेसला तीन लाख आठ हजार दोनशे सात मतं मिळाली होती. त्यावेळी वंचितला चौसष्ट हजार मतांवर समाधान मानावं लागलं होतं. अशा परिस्थितीत यावेळी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार कुणाला नुकसान पोहोचवणार याचा अंदाज घ्यायचा झाल्यास येथे वंचितला भरभरून मतदान झाल्यास त्यामुळे काँग्रेसला मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्याचं कारण म्हणजे वंचित आणि काँग्रेस यांचा बहुतांश मतदार हा सारखाच आहे. त्यामध्ये मुस्लिम, अनुसूचित जाती आणि काही प्रमाणात ओबीसींचा समावेश आहे. वंचितने प्रभावी प्रचार करून यापैकी बराच मतदार आपल्याकडे वळवल्यास त्यामुळे काँग्रेसचं नुकसान होऊ शकतं. त्याशिवाय ravindra dhangekar यांना उमेदवारी दिल्यानं काँग्रेसमधील काही निष्ठावंत गट नाराज आहेत. काँग्रेसमधील गटातटांच्या परंपरेप्रमाणे यातील काही नाराज हे Vasant More यांना छुपा आणि उघड पाठिंबा देण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं झाल्यास काँग्रेसचं नुकसान होऊन Vasant More यांचा फायदा होऊ शकतो. तसंच त्यांना होणाऱ्या मतदानामध्येही लक्षणीय अशी वाढ होऊ शकते. असाच एक वर्ग भाजपमध्येही आहे. मात्र भाजपमधून मोठ्या प्रमाणावर फुटीर मते Vasant More यांना मिळण्याची शक्यता कमी आहे. त्याबरोबरच मनसेला मानणारा पुण्यातील मतदार हा मागच्या दोन निवडणुकात भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवारांना मतदान करत आलाय.
हा मतदार यावेळी पूर्वाश्रमीचे मनसेचे नेते Vasant More यांच्याकडे वळू शकतो. त्याचा फटका भाजप आणि काँग्रेस यांच्या उमेदवारांना बसू शकतो. मात्र Vasant More हे वंचितकडून रिंगणात उतरल्यास त्याचा सर्वाधिक फटका काँग्रेसच्या उमेदवाराला बसू शकतो. अशा परिस्थितीत साधारण चार लाखांपर्यंत मतदान घेतल्यास आणि दुसऱ्या बाजूने भाजपच्या उमेदवारांच्या मतांमध्ये लक्षणीय घट झाल्यास Vasant More यांना विजयाची संधी निर्माण होऊ शकते. अन्यथा वसंत मोरेंमुळे काँग्रेसची मतं विभागली जाऊन भाजपाच्या murlidhar mohol यांचा विजय आणखीनच सुकर होऊ शकतो. आता लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक असलेले Vasant More हे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास त्यांना मतदारांचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळणार का? त्यांच्या माध्यमातून होणाऱ्या मतविभाजनाचा फटका कुणाला बसणार? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसंच vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.